Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावणी बुधवार, श्रावणी बुधवारी आपण कोणतं व्रत करायचं आहे आणि ते आपण कशा पद्धतीने करायचं आहे ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. श्रावणी बुधवारचं हे जे व्रत आहे ते आपण आपल्या मुलांसाठी करायचं असतं. आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, त्यांच्या ज्ञानामध्ये वाढ व्हावी, त्याचबरोबर त्यांची एकाग्रता वाढावी, मनशांती व्हावी यासाठी हे जे व्रत आहे ते केलं जातं. तर हे जे व्रत आहे ते प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचं आहे. हे व्रत आहे ते श्रावणातील प्रत्येक बुधवारी आपल्याला व्रत आहे ते करायचं आहे. जेवढे बुधवार आलेले आहेत तेवढ्या प्रत्येक बुधवारी हे व्रत आहे ते करायचं आहे. अगदी साधं, सिंपल आणि सोपं आहे. यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, जास्त कालावधी लागत नाही. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही होणारी पूजा आहे. आपल्या मुलांसाठी हे जे व्रत आहे ते जरूर करावं. या व्रताने आपल्या मुलांमध्ये चांगलेच फरक आहेत, ते चांगले बदल आहेत ते नक्कीच होतील. हे जे व्रत आहे ते बुध ग्रह आहे यांना समर्पित आहे. बुध हा ग्रह बुद्धीचा कारक ग्रह आहे. बुधांना हे व्रत आपण कसं करायचं आहे, तर हे व्रत करण्यासाठी आपण हे व्रत सकाळी याची पूजा मांडणी आहे ती करायची आहे. आपली देवपूजा झाली की याची मांडणी आहे ते आपल्याला करायची आहे. पहिल्या बुधवारी आपण आपल्या जे नागनरसोबाचं जे आपल्याला चित्र मिळतं त्यावरती आपल्याला बुध आणि बृहस्पती याचं जे चित्र आहे, त्याचबरोबर ज्योतीचं नागनरसोबा हे जे चित्र असतं ते आहे ते आपल्याला आणायचं आहे. आणि ते आपल्याला असंच भिंतीला आपण चिटकवलं तरी चालू शकतं किंवा तो जो कागद मिळतो त्याच्या पाठीमागं आपण पुष्टा लावून हे आपण ते म्हणजे त्याला लावायचं आहे आणि ते आपण पाटावरती आहे ते मांडायचं आहे. त्याचबरोबर मांडल्यानंतर त्याची आपण ज्या पद्धतीने देवाची पूजा करतो त्या पद्धतीने पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. पांढरे फुलं जर मिळाले आपल्याला तर ती फुलं आहेत ती अर्पण करायची आहेत. हा जो फोटो आहे ह्या फोटोला दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. दही भाताचा नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण आपल्या मुलांना किंवा आपण आपली जर मुलं जर मोठे असतील तर त्यांना हा जो मंत्र आहे तो म्हणायला सांगायचा आहे, नाहीतर आपण हा म्हटला तरी चालू शकतो आपल्या मुलांसाठी. हा जो मंत्र आहे तो बुधग्रहाचा मंत्र आहे. हा जर मंत्र जर आपण म्हटलं तर आपल्याला बुद्धाचा आशीर्वाद आहे तो मिळतो बुधग्रहाचा. आणि बुधग्रह आहे तो आपला उच्च होतो आणि बुधग्रह उच्च झाला की आपल्या ज्ञानामध्ये आणि बुद्धीमध्ये वाढ होते आणि आपलं मन आहे ते एकाग्र होतं आणि आपली मुलं आहे ते चांगल्यारीत्या आणि एकाग्रतेने अभ्यासही करतात. तर हा जो मंत्र आहे तो कोणता मंत्र आहे ते मी सांगते. ओम बुद्धम बुद्धाय नमः हा छोटासाच मंत्र आहे. हा आपल्याला मंत्र आहे तो मुलांना 108 वेळा म्हणायला लावायचा आहे, नाहीतर आपण 108 वेळा हा म्हणायचा आहे.
नंतर आपण बुध बृहस्पती ह्याची जी कहाणी आहे ती वाचायची आहे. बुध आणि बृहस्पती यांची कहाणी म्हणजे गुरु आणि शिष्याची ही जी आहे ती कहाणी आहे. यामध्ये गुरु आणि शिष्याचं आहे ते म्हणजे ते त्यांचं जे गुरु आणि शिष्याचं जे नातं आहे ते त्या संदर्भात सर्व काही दिलेलं आहे. तर ती कहाणी आहे ती आपल्याला वाचायला सांगायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक श्रावणातील बुधवारी अशी पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आपल्या मुलांसाठी ही जी व्रत आहे ते आपण जरूर करावं. आपल्या मुलांना छानपैकी फरक आहे तो नक्कीच जाणवेल. आपल्या या चॅनेलवरती बुध बृहस्पती जी कहाणी आहे तीही अपलोड केलेली आहे, तर ती जरूर तुम्ही ऐकावी. श्री स्वामी समर्थ.